झाला एकदाचा स्वयंपाक.
माझा रुमाल गाड्या काय कुठे ठेवलंय काय सापडणाच.
अहो तिथंच आहे जागेवरती बघा ना. सगळं जागेवर आहे तुम्हाला सापडायचं नाही. बरं मी काय म्हणते माझा स्वयंपाक झालाय बसा मी ताट करते जेवू आणि लगेच जाऊ आपण.
कुठं? अरे मला इमर्जन्सी फोन आलाय मला जावं लागेल तिथं.
कुठं
माझ्यासाठी मग दोन माणसं थांबलेले इथं.
अहो दोन माणसं थांबले पण आपल्याला फिरायला जायचंय मग मला खरेदी ते करायचे आपलं ठरलं होतं ना.
फिरायचं नंतर काय आपण कुठं जाणार नाही मी ते तिथ- तिथं ऑफिसला किती ताम टाइम लागतो मला माहित नाही. तहसीलदारपासून मी आलो की लगेच आपण बघू.
तुम्ही दरवेळेस कुठं जायचं म्हणल्यावर असा मोडा घालता. दरवेळेस तुमची कामच मध्ये येतात. तुम्हाला मी महत्वाची नाही का? ते कामच महत्वाचे आहेत का?
हे बघ तू काय माझ्या जवळ आहे पण ती दोनच तासाच काम असतं एखाद्याचं. पण त्याच्यासाठी त्या पुढचे माणसं फक्त दोन पैशासाठी मी गेले की त्यांनी मला सगळे ओळखी देतात आता मी जाण्या येण्याने. त्यामुळे मी गेलं की तिथं काम होऊन जाईल त्यांचं.
अहो काय तुम्ही गेले का तुम्ही गेले का? माझा बाप गावचा सरपंच होता तरी माझ्या बापाच्या मागे एवढी गडबड नव्हती घरच्यांना वेळ
होतं नाही हाय ते अजून त्याला म्हणा सोड बाजाला डंगराला म्हणाव म्हातारा झाला तू आता. आता
हा पण तरी ते घरच्यांना वेळ देत होते. तुमच्यासारखं नाही नुसतं काम काम घरचं सोडून तसंच पळत होते. तुम्हाला जरा काय मी म्हणलं का तुम्हाला थांबायचंच नाही नुसतं पळायचं बाहेरच्यांच्या मागं.
हे बघ तू माझ्यापाशी हुजत घालू नको हे टाइम नाही. जेवण मी आलो कुठं कळी जाणार नाही. ही दु दुपारी गरम करून खाईन तुझं तू घरात नेऊन ठेव फक्त झाकून मुंग्या फिंग्या लागणार नाही तर कडवळ.
अहो ते मुंग्या पिंग्याचं सोडा मी तुम्हाला सांगते मला खरेदी करायची तुम्हाला घेऊन जात आहे का नाही?
मग एक काम कर तू कोणाला जोडीदार तू स्कूटी चालू कर आणि घेऊन जा.
हा कुणाला जोडीदार करते आणि जाते घेऊन. मग मी लग्नच कशाला केलं? कुणाला न्यायचं होतं तर हे असं असेल ना तुमचं मी तुम्हाला सांगते मी जाईन माय माहेरी निघून.
लग्न? ते माहेरचं सांगू नको माहेर काय तुझं लय तू किलोमीटरला नाही. तू काय चालता चालता बा काय गेलं की लगेच तिथं जाते. तू एक काम कर तू गप इथं राहा मी आलो माघारी.
राबी ना मी खरंच जाईन ना मी तुम्हाला सांगते तुमचे लय नाटकं झाल्यात रोजच.
ते तसलं नको पोक
यांचं आहे ना रोजचंच झालेलं आहे दरवेळेस तसंच करतात. माझं बोलणं कधीच मनावरती घेत नाही. आता गेले ना येतच नसते मी लवकर.
कुठे रे? बाहेर ये.
काय?
आली ना तू बॅग भरून इकडे?
मी सांगितलं होतं.
काय?
येणार आहे म्हणून.
अरे तू येणार आहे सांगितलं मी जर तिथं कामाला गेलोय ती काम नाही झालं म्हणून टपकून आलो म्हणलं तुझं बी नाराज नको करायला. पण तुला जी घाण सवय लागली ना तुला इकडे लगेच उठलं सुटलं की बॅग भरली की लगेच ग- ग- आईच्या घरी. तुम्हाला कळत नाही पोरील किती दा- हे ठेवा
अहो पण ती आत्ताच आली आणि तुम्ही लागू लागले तिच्या पाठीमागं काय आहे?
कोणाची?
ती आ
नवरा मी मी ठरवीन ना तुला माहेर लावायचं का नाही?
अहो पण मग तुमचं झालंय.
मग काय लग्न काढून दिलंय मायावर तुम्ही?
हे बघा चूक तुमची होती तुम्ही काय माझ्या घरच्यांना बोलू नका.
कुणाला बोलू मग मी मी कुणाला बोलायला पाहिजे सांगा बरं. सरपंच आहेत ना तुम्ही तवरून तपेला ओळखाय पाहिजे.
नमस् नमस्कार नमस्कार काय झालं जावं आताच मुलगी आली.
यांचं
मला नको तुमचा नमस्कार. माझा विषय कळाला का तुमची पोरगी जर माहेर रुसून येते तर तुम्हाला कळत नाही की विचारायचं काम आहे का नाही लगेच भा- माघारी हाकलून लावायची ना मग बघू दे ती कुठं जाती.
अहो ते दोन महिन्याला ऐकून घ्या जावं दोन महिन्याला सहा महिन्याला येते चांगली आहे ती विचारायची काय गरज आहे?
तुम्ही पाय ठेवायला जागा नाही द्यायला पाहिजे. दोन महिन्याला काय दोन दिवसाला येते ती एकाच गावात आहे तुम्हाला कळायला पाहिजे ना अख्ख्या गावाचं बघता ना कळत नाही बॅगा भरून ही कशासाठी ही कशासाठी पाहिजे ही?
तुम्ही तुमच्या चुका सांगूच नका माझ्यावरच सगळं खापर फोडा.
मी थांब तुम्ही सरपंच आहेत तुम्ही तुम्हाला गावातल्या एखाद्या तुमच्या अ, माणसाचं काम आलं तुम्ही घरचं जेवाय सोडून जाता आणि का तुम्ही म्हणता जेवून येऊन दे तुला शॉप शॉपिंग करून येऊ दे काय करता सरपंच आहेत ना तुम्ही पंचवीस वर्ष.
हा आहे ना अरे लोकांचं पाहावंच लागते ना मग लोकांनी पंचवीस वर्ष लोकांना
मग ही तिला मी तीच बोललो तुम्ही आता तुम्ही तुमची जागा सोडण्यात मला व्हायची इच्छा आहे आपलं हे व्यावहारिक झालं पण आता ही जर तुम्हाला ग- घरगुती मॅटर आहे ना तुला हे समजून सांगा जर गुढीत घरच्या गावातले कामं करायचे आहेत मला आणि मी करायला गेलतो जमन का तुम्हाला?
अहो अहो पंचवीस वर्ष मला लोकांनी सरपंच केलं मोकार नाही त्याला कर्तृत्व लागते चांगल्या पद्धतीने जावं हा.
आम्हाला करून तर दिली पाहिजे ना मग आम्ही थांबतो ना इथं तुम्ही करून देणार आहेत का इथं देताय करून मग ही ही आ- ब- ती काय म्हणते ह्याची बायकोच ह्याच्याची हँडल व्हाय ना हे काय गावाचं बघणार आहे असं म्हणायला लागले तुम्हाला लोक.
या.
कोणी नाही म्हणत तुम्हालाच तसं वाटतंय.
आल्याच्या नंतर तुला सांगितलं होतं का का आले काय नाही असं?
अहो आ- काय सांगणार आहे ती तिचं काय मी एकच रड गाणं आहे नवरा एकीकडे हिंडत होती कायम घरी बसून तिला कुठे हिंडायला नाही फिरायला नाही मग आता गावातले काम करायचे तर बायकोला जरा वेळ द्यावा ना.
मग ह्यांना घरी बसवाय सांगा मी लगेच हि- हिला घेऊन हिंडाय मोकळा आहे. मला गावात सरपंच व्हायचं तुला बॅग भरायची असली ठीक नाही तर मी आता लगेच हाय असा जातो परत ग- पाठवायचे नाही काय नाही मनाने येते ना मग मी आले पाठवायची घरी
अहो
तुम्ही तुम्ही असं कसं करता हो?
मी म्हणलं तरच.
दरवेळेस स्वतःच खरं करता कधीतरी ऐकून घेत जा ना माझं.
मग ह्यांना ह्यांना कळतंय ना ह्यांची पोरगी किती दिवस घर काय खरं गेलं तुला मग जर गावाचा कारभार काय काय काहीतरी करायचं असेल ना त्यांना म्हणायचं सांग समजून सांगायला.
अहो मग तुम्ही मिनिटाला गावातल्यांचीच कामं करायला पळताय म्हणल्यावर.
हे को हे तुम्ही नाही करीत तुम्ही गावातले का हा मग येतील सांगा
करावंच लागते गावातली गाव
पण तुम्ही घरी वेळ देता ना का नाही देत?
द्यावाच घरी वेळ द्यावाच लागतोय ना का सगळेच
मग
तुमचे कसं दोन्ही हाताने टाळे वाजता दोन्ही हाताने कसं काय टाळे वाजताय तुम्ही
गावात असता विषय हा? मग गावातलं बघावं लागतं घरचं काम बघावं लागतं
तुम्ही सकाळी उठला का बाहेर
मग ती काय म्हणली ऐका गावातलं दोन तासाच काम आहे, या आयुष्यभराला आहे जर तिचं काम करायला जातोय मी एखाद्याचं तर मग घरचं थोड्या वेळ लेट होईल पण होईन ना का फिरायला जायला नाही सगळं हा?
आणि तुम्ही जा अहो गावातलं गावातलं काम पण बघितलं की तुम्ही पसरा तयार राहू येऊन आणि कोणता उद्योग करताय तुम्ही मुलगी सगळी सांगती.
तुम्हाला खपत नाही तुम्हाला तुम्हाला तरुण माणूस एखादा वर येत असेल ना तर खपत नाही सासरे तुम्हाला कळलं का खपत नाही हा.
हा. बोलत नव्हतं कधी बरं. खपत नाही यासाठी मुलगी दिली काय गावातले गावातनी होते व चांगल्या पद्धतीने म्हणून हा?
मग? तुम्हाला द्याय दे- द्यायची का? तू भरायची बॅग यायची का यायची का परत मी पाव बुमराच चढून द्यायच नाही
तुम्ही असं कसं करता हो?
मी असाच आहे मी असाच आहे
याला चुकीचं आहे वय असं तुमचं चुकीचं आहे
कोणा चूक काय चुकीचं आहे?
सगळं स्वतःच
हा.
तुम्हाला जर सहा सहा महिने पोरगी घरी राहायला लागला ना लोक म्हणायला लागतील की पोरगी घरी करा ती करा आणवीत नाही मी चांगला आहे ना चांगलाच राहू दे मला.
खरं करताय.
अहो जावं तुम्हाला सुद्धा गावा लागतंय तुम्ही परगावचे नाही तर त्या तुम्हाला इथं दिलेलं आहे म- माझी मुलगी तुम्हाला गावातली गावात.
हा मग दिली ना मग हिला पाठवायची का नाही तुम्ही सांगा आता गुढीत पाठवायची का
हा. काय तुझा काय विषय झाला काय सांग?
तुम्ही नीट वागता का?
पण तिला पाठवावंच लागेल नाही तिचं काही घरी काही ठेवून जर जमणार आहे का आता?
हा मग पाठवा.
चार लोक आपल्यालाच नावं ठेवते ना.
मग बोला तुम्ही बोलली होती का नाही आल्याच नंतर काय?
उमरा सुद्धा चढायच नाही तर आम्ही खुन्नसला एका ते विरोध आहे की आम्ही आणि असं कसं काही करायचं पण फक्त उगाच नात्याने म्हणून आलो इथं नाही उमरा सुद्धा चढणार नाही तुमचा.
म्हणजे माझ्या सरपंचाबद्दल तुम्हाला घुसघुशी लागली काय जास्त? हा
लागणारच आहे तुम्ही बस की आता कवर रिटायर झाले ना तुम्ही भाऊ रिटायर व्हा.
रिटायर जरी झालं तरी काम असतेच आणि कामं केले लोक मतदान करते हा.
तुमच्या कर्तृत्व ना आम्हाला करून दिलं तर होईन. तुला यायची का तुला का बापाची बाजू घ्यायची? माहिती चौनक गेला चल.
मुलीला चांगलं सांभाळा आणि आपण जे राजकीय आहे ना ते आपल्या घरामध्ये आल्याच्या नंतर विषय घ्या, गावात नका चव करीत जाऊ.
हा मला तर आवाज नाही.
हा.
काय आहे यांचं?
बस.
काय सदून चालू आहे त्यांना ते राजकीय सरपंच पदाची लय हाऊस सुटली त्यांना पण त्याला हा
ते त्यांना.
हाव सुटला नाही तुम्ही
हा किंवा सासरे पंचवीस वर्ष झाले सरपंचही
तुम्ही थांबाय पाहिजे आता बस करायला पाहिजे
पास करायला पाहिजे हा या.
दुसऱ्या संधी द्यावा.